आज गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन होऊन आठवडा झाला असं वाटतच नाहीये ना. पारायणाचे दिवस कसे गेले कळलंच नाही. रोज सकाळी पहाटे उठायचं, सगळी आवरावर करायची, महाराजांची पूजा करायची, गुरुचरित्राचं वाचन करायचं, सगळी कशी लगबग असायची. ते दिवस जणू काही एखादा सणच आहेत असं वाटत होतं. संपूर्ण घर कसं मंगलमय झालं होतं. घराचं वातावरण खूप सुंदर झालं होतं. आताही आहे, पण पारायणाच्या दिवसात काही वेगळाच उत्साह असतो. खूप छान प्रसन्न वाटते. उद्यापना दिवशी तर किती लगबग होती, नाना प्रकारचे पदार्थ बनवायचे होते. त्या दिवशी पण मी सकाळी लवकरच उठले होते. भरपूर स्वयंपाक करायचा होता. दोन दोन भाज्या, पुरणपोळी, बाप रे, भरपूर काही करायचं होतं. इतर वेळी कोणी मला इतकं सगळं बनवायला सांगितलं असतं तर मी केलंच नसतं, तेही इतक्या लवकर उठून. पण उद्यापनाच्या दिवशीचा उत्साहच काही वेगळा होता. महाराज जेवायला येणार होते म्हणल्यावर सगळं कसं पटापट होत होतं. जेवण बनवताना देखील मी सारखं सारखं एकच म्हणत होते, महाराज आज माझ्या घरी जेवायला या असं. त्यामुळे तर स्वयंपाक बनवताना आणखीनच हुरूप येत होता. त्याचप्रमाणे आजची पूजा देखील मी खूप मनापासून केली होती. अगदी एक एक फुलं स्वामींचं नाव घेऊन त्यांची आरास खूप छान सजवली होती. फुलांचा हार घातला होता. खरंच महाराजांची मूर्ती खूप उठून दिसत होती. त्याचप्रमाणे नैवेद्याचं ताट देखील अगदी पद्धतशीरपणे केलं होतं. ताटात पुरणपोळी, बटाटा भाजी, घेवड्याची भाजी, कारण घेवड्याची भाजी महाराजांना आवडते असं म्हणतात. गुरुचरित्रात देखील त्याचा उल्लेख आलेला आहे. त्यानंतर भजी, तळलेले पापड, वरण, आमटी, लिंबू, मीठ, पानाचा विडा असं अगदी सगळं व्यवस्थित केलं होतं. आणि बघा ना, सगळं अगदी व्यवस्थित झालं की कसं मनाला शांती मिळते आणि आपण जी मनापासून सेवा केली त्याचं समाधान मिळतं. स्वामींचा आशीर्वाद असाच सदैव सर्वांच्या पाठी राहो हीच सदिच्छा. श्री स्वामी समर्थ.